की आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे, हे कोकाटे नसून हे मोकाटे आहेत, कारण हे मोकाट सुटलेले आहे, हे काही बरबडतात. यांना आज शेतकरी आज यांना हे भिकाऱ्याशी तुलना करतात. हे शेतकरी हा घेणारा नाही, हा देणारा आहे. शेतकरी हा देशाचा कणा आहे. आज शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर आपण दोन घास जेवू पण नाही शकत. आज अशी परिस्थिती. आज या शेतक या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी आज अडचणीत आलेला आहे आणि यांच्या अडचणी सोडवण्याऐवजी आज हे शेतकऱ्यांना भिकाऱ्यांशी तुलना करतात आहे, याचा आम्ही आज जाहीर निषेध इथे व्यक्त करतो. नाही तर याच्यानंतर या तीव्र आंदोलन आपल्याला रस्त्यावरती दिसेल.
तो या महाराष्ट्रामध्ये आता काय चाललं आहे या सरकारच्या मंत्र्यांना पण माहीत नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळत नाही असं झालेलं आहे. मागे आता हा शेतकऱ्यांचा अपमान म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात छत शेतकऱ्यांचा अपमान हे लोक हे सरकार कसं सहन करतो, म-, आम-, शेतकरी कामगार पक्षाला मोठा प्रश्न आहे. मागे छत्रपतींचा पण अपमान केला, हे जे, जे कोणी आता अपमान करतात असे काही स्टेटमेंट देऊन हे सगळे B J P R S S आणि ह्या महायुतीचीच लोकं आहेत. आता ह्या सरकारनेच आता ठरवावं बाबा तुम्हाला असे अपमान करणारे लोकं तुम्हाला घेऊन चालायचे आहेत की तुम्हाला स्वच्छ महाराष्ट्रात हवं, हा आता तुम्ही डिसाईड करा आणि लोकांना सांगा तुम्हाला कसा महाराष्ट्र पाहिजे आणि महाराष्ट्राचा शेवट काय करायचं हे एकदा सा-, सांगून द्या, म्हणजे लोकांना कळेल तुमची भूमिका काय. शेतकरी कामगार पक्षातर्फे पहिली मागणी अशी केलेली आहे, महाराष्ट्र कुठल्या पक्षाने केली नाही, त्यांची तडीपारी करा या महाराष्ट्रातून. या अशा हलकट माणसाला या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही. पण राहुल सोलापूर हे भाजपचे जवळीक आहे, आर एस एसशी निगडीत आहे, म्हणून ते करतील काय नाही करतील आता हे देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवारांच्या हातात आहे. बघू आता हे दोघं तर सत्तेमध्ये आहेत, ते दोघांनी पण मागणी केली पाहिजे महाराष्ट्राच्या हिताकरता. जर छत्रपतींबद्दल जर त्यांना प्रेम असेल, राहुल सोलापूर बरोबर अशा माणिकराव कोकाटे यांची पण हकलपट्टी एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या अगोदर झाली तर बरं, नाही तर आम्ही समजू तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही नाही, फक्त त्यांचा वापर केला जातो तुमच्या राजकीय हिताकरता.
करू आणि हेच यांना जे महायुती सरकारला हे महागात पडेल याच्यानंतर जर त्यांनी त्यांची खुर्ची खाली नाही केली तर त्यांना म्हणजे असं कुठेतरी मला असं वाटतंय की जे असे अपमान करणारे जे मंत्री त्यांना त्या मंत्रिमंडळात चालणार आहे आणि हे कुठेतरी शेतकऱ्यांचा खरं म्हणजे अपमान आहे. जे असं जे शेतकऱ्यांच्या विषयी जी त्यांच्या मनामध्ये दुर्भावना आहे ही आज दिसून आलेली आहे जनतेला सर्व. कसं आहे, हे गोरगरिबांचं सरकार नाही आहे, हे फक्त अदानी अंबानी अशा लोकांचं हे सरकार आहे, म्हणून त्यांना गोरगरिबांबद्दल काही पडलेलं नाही आहे. म्हणून त्यांना त्यांना माहिती आहे की आम्ही काही वक्तव्य केलं तर आम्हाला काही कोण करू नाही शकत. आज ते ज्या सत्तेच्या माझं जीवावरती समजा हे करतात, ते जे माजलेले आहेत ते हे नक्की त्यांना हे आज जी जनता आहे ती यांना जसे सत्तेवर बसू शकते तशी त्यांना घरी पाठवू शकते. माफी जर नाही मागितली तर शंभर टक्के आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.